आणि आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. शिक्षक आंदोलनाचं लोण आता राज्यभर पसरलंय. पुणे, नाशिक, कोल्हापूर, सांगलीसह राज्यातील विविध जिल्ह्यात शिक्षकांनी आंदोलन केलंय. पुण्यातील शिक्षकांच्या आंदोलनात अठ्ठावीस संघटना सहभागी झाल्यात. TET रद्द करावी आणि पेन्शन लागू करावी ही प्रमुख मागणी करण्यात येते. पुणे जिल्हा परिषद ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. तर दुसरीकडे नाशिकमध्ये सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन मोर्चा नेण्यात आला आहे. कोल्हापूर आणि सांगलीत सुद्धा आज शाळा बंद आहेत. TET सक्तीविरोधात शिक्षक आता आक्रमक झाले. TET विरोधात शिक्षक रस्त्यावर उतरले. जवळपास ऐंशी हजार शाळांमध्ये हे आंदोलन करण्यात येत असल्याचं बोललं जात आहे. मात्र बहुतांश ठिकाणी शिक्षकाविना शाळा आणि विद्यार्थ्यांविना शाळा ओस पडलेल्या आहेत, तर काही ठिकाणी मात्र शाळा अजूनही सुरू आहेत. सरकारनं या आंदोलनात सहभागी होणाऱ्या शिक्षकांवर वेतन कपातीची कारवाई केलेली आहे, तरीसुद्धा अनेक शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. टीईटीचा टीईटीला शिक्षकांचा नेमका विरोध काय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. TET विरोधात शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. पुणे, नाशिक, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी ही दृश्य आपण बघतोय. राज्यभरातल्या जवळपास ऐंशी हजार शाळांमधले शिक्षक संपावर गेल्याचा दावा संघटनांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. मात्र सरकारनं सुद्धा या शिक्षकांविरोधात कारवाईचा बडगा उगारला आहे. एका दिवसाच्या वेतन कपातीची कारवाई सरकारच्या वतीनं करण्यात येणार आहे.
TET सक्ती विरोधात शिक्षक हे आक्रमक झालेले आहेत. नाशिकमध्ये आपण बघितलं तर मोर्चाला आता सुरुवाती होते. ईदगाह मैदान परिसरामध्ये मी सध्या आहेत आणि हजारो शिक्षक जिल्हाभरातून इथे दाखल झालेले आहेत. TET सक्ती रद्द करा अशी करता त्यांची मागणी आहे. यासोबतच जुनी पेन्शन असेल किंवा इतर देखील त्यांच्या मागण्या आहेत. पांढरी टोपी त्यांनी घातली आहे आणि निषेध देखील नोंदवला जातोय. नक्की सर, काय मागण्या आहे तुमच्या?
थांबा. उच्च न्यायालयाने जो टी ई टीच्या सक्तीमध्ये जो आदेश काढलेला आहे तो आदेश बऱ्याच राज्य त्यांनी राज्याच्या लोकांनी फेटाळलेला आहे, परंतु महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अद्याप त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा खुलासा न केल्यामुळे आज रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक सर्व शिक्षक समन्वय समितीच्या सगळ्या संघटने संघटना एकत्र येऊन या ठिकाणी नगरपालिका, जिल्हा परिषद, खाजगी शैक्षणिक संस्था या सगळ्या एकत्र येऊन आज रोजी शासनाला टी ई टीच्या विरोधात जो लढा आहे तो लढा शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाच्या स संदर्भामध्ये मंत्री महारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याची दखल घेऊन त्वरित उच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भात अपील दाखल करावी अशी आमची सगळ्या संघटनेची हां पुनर्याची याचिका दाखल करावी.
पुनर्याचिका दाखल करावी. पण काय वाटतंय की आता आज तर आंदोलन करतायत, मागण्या पूर्ण झाल्या होतील काय नाही तर पुढे काय आता काय
अ, मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर यापेक्षा अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन यानंतरच्या काळामध्ये करण्यात येईल.
पुढे?
कारण हा प्रश्न फक्त TETचा नाही तर हा प्रश्न संच मान्यतेचा सुद्धा आहे. संच मान्यतेच्या नावाखाली आणि समूह शाळेच्या नावाखाली शासनाने शिक्षकांना अतिरिक्त ठरवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या समायोजनामध्ये त्यांना जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा जाण्याची शक्यता आहे.
अठरा हजार शिक्षक अतिरिक्त झाले.
म्हणून हा हा जो प्रश्न आहे हा अठरा हजार शिक्षक जास्त होण्याचा प्रश्न आहे आणि त्या अठरा हजार शिक्षकांच्या जागी कंत्राटी पद्धतीने जी जी भरती होईल त्या त्यामुळे शिक्षणाचा दर्जा खालावेल आणि जे गोरगरिबांची मुलं आहेत समूह शाळेच्या नावाखाली ते मुलं परत एकदा वंचित होतील. आणि राज्यघटनेचं जे पंचेचाळीसावं कलम आहे त्या कलमान्वये प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे, मोफत मिळालं पाहिजे, सक्तीचं शिक्षण होऊ शकत नाही.
पण सर आज पण तुम्ही शाळा बंद ठेवताय, यामुळे कुठे विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय ना?
हे बघा, आम्ही कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ देणार नाही. आम्ही बाराही महिने चोवीस तास विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी दाखल असतो. परंतु महाराष्ट्र सरकारचं एवढं दुर्दैव आहे या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणि त्याचबरोबर छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या महाराष्ट्रामध्ये गुरुजनांना रस्त्यावर उतरावं लागतं, ही एक शोकांतिका आहे. आम्हाला हौस नाही रस्त्यावर उतरण्याची, हा आमचा आक्रोश मोर्चा आहे. ज्या ज्या वेळेला मागं पण आता महाराष्ट्र शासनाने पगार कपात करण्याची या ठिकाणी धमकी दिलेली आहे, पण आम्ही सांगतो माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आव्हान केलं, शिक्षण मंत्र्यांनी आव्हान केलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्तांना, शेतकरी बांधवांना मदत द्या. आम्ही कुठल्याही प्रकारचं भेदभाव न करता आम्ही लगेच एका दिवसाचं वेतन दिलं आणि आज आम्हाला कपातीची धमकी देतात. माझं म्हणणं असं आहे, जर TET जर शिक्षकांना जर असेल तर सर्व कर्मचाऱ्यांना का नको?
विरोध हा दर्शवला जातोय, त्यामुळे आता यापुढे सरकारची भूमिका नक्की काय राहणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा निकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.
नाशिकमधल्या मोर्चामधल्या शिक्षकांच्या भावना आपण ऐकलेल्या आहेत, अनेक मागण्या त्यांच्या या संदर्भात आहेत. मात्र प्रमुख मागणी ही आहे की TET सक्तीची जी केलेली आहे ती सक्ती काढून टाकावी, कारण ज्या जे शिक्षक आता जवळपास सेवानिवृत्तीला आलेले आहेत अशा शिक्षकांना TET परीक्षा देऊन नेमकं सरकार काय साध्य करू पाहते असा सवाल या शिक्षकांनी केलेला आहे. TET सक्तीविरोधात शिक्षक आता रस्त्यावर उतरलेले आहेत. आज एक दिवसाचा लाक्षणिक बंद या शिक्षकांनी मुख्याध्यापक संघटनेने पुकारलेला आहे. मात्र आपल्या मागण्यांची दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असाही इशारा शिक्षक संघटनांनी दिलेला आहे. राज्यात ठिकठिकाणी आज TET परीक्षेविरोधात TET परीक्षा सक्तीविरोधात आंदोलन केलं जात आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Sudhakar Adbale शिक्षक आमदार आहेत. आपण थेट जाणून घेऊयात की नेमकं शिक्षकांचं म्हणणं काय. आडबाले सर, शिक्षकांचं आज राज्यभरात आंदोलन होतंय, जवळपास ऐंशी हजार शाळांमध्ये हे आंदोलन केलं जात आहे. तिथले शिक्षक आज बंद त्यांनी पुकारलेला आहे आणि सरकारचं आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधत आहेत. मला प्रामुख्यानं तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की नेमक्या शिक्षकांच्या मागण्या काय आहेत.
सर, तुमचा तुमचा फोन किंवा तुमचा जो हँडसेट आहे तो म्यूट आहे, तुम्ही ते म्यूट काढून बोलायला सुरुवात करा. Adbale सर, माझा आवाज येतोय?
आवाज येतो, माझा आवाज येतो?
हो, तुमचा आवाज येतोय. माझा प्रश्न असा होता की जवळपास ऐंशी हजार शाळांमध्ये आज बंद पुकारण्यात आला आहे, शिक्षक आज त्यांनी बंद पुकारलेला आहे. TET ला शिक्षकांचा विरोध आहे, पण प्रमुख मागण्या या शिक्षकांच्या या आजच्या आंदोलनामध्ये काय आहेत?
तर आजच्या आंदोलनातली प्रमुख मागणी अशी आहेत की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार भारतातील जे एक ते आठवीला शिकवणारे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना दोन वर्षामध्ये TET कंपल्सरी केलेली आहे.
हम्म
या संदर्भामध्ये आर टी कायदा हा दोन हजार नऊ ला महाराष्ट्र केंद्र सरकारने लागू केला आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये तेरा फरवरी दोन हजार तेराला शासनाने TET कंपल्सरी करण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित केला. परंतु सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयामध्ये त्यापूर्वीचे जर शिक्षक असेल त्यांना सुद्धा दोन वर्षात TET पास करून देणं कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण भारतामध्येच आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये शिक्षकांमध्ये फार मोठा असंतोष आहे आणि संघटनांची मागणी आहे की पूर्वलक्षी प्रभावाने सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करू नये.
हम्म
तेरा फरवरी दोन हजार तेरा नंतर महाराष्ट्रामध्ये TET लागू केलेली आहे. त्यापूर्वी नियुक्त झालेले शिक्षक ज्यांच्या नियुक्तीच्या वेळेस जाहिरातीमध्ये ज्या टर्म्स अँड कंडिशन दिल्या होत्या त्या पूर्ण केल्यामुळेच ते शिक्षक नियुक्त झालेले आहेत.
हम्म हम्म
अशा शिक्षकांना पूर्वलक्षी प्रभावाने TET लागू करू नये, आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे ही मागणी आहे.
नाही, पण आता मुद्दा असा आहे की ज्यांची पाच वर्ष सेवेला उरलेली आहेत अशांना TET ची सक्ती नाही आहे आणि इतर जे तुम्ही म्हणता की दोन हजार तेराला हा कायदा राज्यात लागू झाला त्यापूर्वी जे शिक्षक भरती झालेले आहेत त्यांना सुद्धा ही TET सक्तीची करण्यात आलेली आहे. पण प्रश्न असा आहे की TET परीक्षेला विरोध काय?
TET परीक्षेला विरोध नाही आहे, परंतु एखाद्या शिक्षकी पेशामध्ये येत असताना एक ते आठला शिकवणाऱ्या शिक्षक नियुक्त होणाऱ्या शिक्षकांच्या संदर्भात जाहिरातीमध्ये जे मुद्दे दिले असेल, जाहिरातीमध्ये शैक्षणिक पात्रता दिली असेल, त्याच्यानुसार ते शिक्षक नोकरीला लागलेले आहेत. आणि दोन हजार तेरा नंतर जे नव्यानं नोकरीला लागलेले आहेत TET पात्र शिक्षक आपल्याकडे येते आहे, परंतु हे पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणं हे कुठेही न्यायसंगत नाही.
हम्म. पण सर, TET न दिलेल्या शिक्षकांची संख्या साधारण किती असेल? म्हणजे एकूण शिक्षक किती आहेत राज्यात आणि TET न दिलेल्या, TET परीक्षा पा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची संख्या किती आहे?
आम्ही TET उत्तीर्ण होणे न होणे अजून शिक्षक परीक्षेलाच बसले नाही, त्याच्यामुळे उत्तीर्ण होण्याचा विषय नाही आहे.
हम्म हम्म
आणि जस्ट लगेच आल्यामुळे या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी विचार केला तरी जवळपास एक दीड लाख शिक्षक असतील की या निर्णयाचा ज्यांच्यावरती परिणाम होणार आहे.
हम्म सर Adbale सर, अजून एक प्रश्न असा आहे की आता जर आपण बघितलं खाजगी क्षेत्र असेल किंवा सरकारी क्षेत्रात पण आता असं आहे की तुम्ही जे काम करताय त्या कामात तुमची क्षमता आहे का हे वारंवार तपासलं जातं. खाजगी कर खाजगी क्षेत्रामध्ये दरवर्षी जेव्हा त्यांची पगारवाढ होते त्यावेळेला ती क्षमता तपासली जाते. सरकार वेतन आयोगाच्या माध्यमातून ती क्षमता तपासत असते. जर शिक्षकांची पण अशी क्षमता तपासली गेली तर त्यात बिघडलं कुठे? म्हणजे ते विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी असेल तर त्याला विरोध का?
नाही नाही, विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी असेल तर एकदा नोकरी लागल्यानंतर अनेक प्रशिक्षण होतात आणि हे अनेक प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिक्षकांना अपग्रेड केल्या जाते, यात कुठलीही शंका नाही आहे.
हम्म
परंतु एखादी परीक्षा त्यांच्यावरती लागून त्यांना टर्मिनेट करण्याच्या संदर्भात जे धोरण महाराष्ट्रामध्ये येऊ पाहत आहे, अजून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी त्याच्यावर निर्णय घेतलेला नाही, केंद्र सरकारने सुद्धा मला वाटते अजूनही निर्णय घेतलेला नाहीत.
हम्म
परंतु अशा प्रकारचे चुकीचे निर्णय घेऊन शिक्षकावरती लादूनही मागणी आहे. बस शिक्षक शिक्षकी पेशामध्ये आम्ही आलो, राज्याच्या इतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये शासनाचं हे धोरण आहेत का? महसूल विभाग म्हणा, एम एस सी बी म्हणा, काय हेल्थ हेल्थ डिपार्टमेंट म्हणा, ते राज्याचे कर्मचारी आहे. मग त्या राज्याच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अशा प्रकारच्या परीक्षा देऊन ते उत्तीर्ण नाही झालं, त्यांना बडतर्फ करण्याच्या संदर्भातलं शासनाचं कोणतं कुठलं धोरण आहे का?
हम्म
मग शिक्षकांनाच का अशा प्रकारची वागणूक? हा प्रश्न आहे शिक्षकांसमोर.
नाही, शिक्षकी पेशाबद्दल पूर्ण आदर बाळगून मी तुम्हाला प्रश्न हा विचारतो. तुम्ही म्हणताय की इतर कर्मचाऱ्यांना ही सक्ती का नाही, अशा स्वरूपाची तपासणी त्यांची का केली जात नाही? पण शिक्षक पेशा हा वेगळा पेशा आहे. एक भवितव्यातली भविष्यातली पिढी हे शिक्षक घडवत असतात. अशा वेळेला शिक्षकांवर एक मोठी जबाबदारी असते आणि TET परीक्षा संबंधित शिक्षक जो विषय शिकवतोय त्याच विषयाशी संबंधित आहे. म्हणजे जो विषय आपण मुलांना शिकवतोय, मुलांची परीक्षा ज्या विषयाची घेतोय त्याच विषयाची TET द्यायला आपल्याला विरोध का?
TET देण्याचा आमचा प्रश्न नाही आहे, परंतु TET पास झाले नाही तर त्या संदर्भात बढ बडतर्फी करण्याच्या संदर्भातली सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. तुम्हाला शिक्षकांना अपग्रेड करायचं असेल त्या त्या तरावर स्तरावरचे त्यांनी प्रशिक्षण लावले पाहिजे आणि प्रशिक्षण लावून शिक्षकांना अपग्रेड करण्याचं धोरण शासनाने स्वीकारलं पाहिजे आणि तशा प्रकारचे विविध प्रशिक्षण सुद्धा आयोजित केले जात आहे आणि शिक्षक प्रशिक्षण घेत आहे. परंतु शिक्षकांच्या नोकरीवरच गदा आणण्याच्या संदर्भातला हा जो निर्णय आहे त्याच्यामुळे शिक्षकांमध्ये असंतोष पसरलेला आहे. आम्ही शासनाने शिक्षकांना अपग्रेड करावं, आमचं काही म्हणणं नाही आहे.
हम्म
जे प्रशिक्षण द्यायचे आहे ते प्रशिक्षण आम्ही घ्यायला तयार आहोत, त्याच्यामध्ये आपली कुठलंही हे नाही, परंतु शंभर टक्के पासच होईल आणि पास नाही झाले तर तुमच्यावरती आम्ही बडतर्फीची कारवाई करू, हे जे धोरण आहे की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला चुकीचा आहे.
हम्म
आम्ही प्रशिक्षण घेण्यापासून का अपग्रेड होण्यापासून शिक्षकांचा विरोध बिलकुल विरोध नाही आहे, परंतु त्याच्यावरती जे
सर मला <clears throat> हां हां बोला बोला.
त्यांच्यावरती जी सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतलेला आहे, दोन वर्षात TET न झाल्यास त्यांच्या सेवा समाप्त करण्याच्या संदर्भातलं जे धोरण आहे ते चुकीचं आहे.
हं. सर, मला फक्त एक प्रश्न असा आहे की ही TET परीक्षा, त्याचं स्वरूप नेमकं काय, कशा पद्धतीने ही परीक्षा असते, किती गुणांची असते, काय त्याचे निकष असतात, अभ्यासक्रम काय असतो, जरा सविस्तर सांगाल?
नाही, TETचा जो शिक्षकी पेशामध्ये तुम्ही तुम्हाला यायचं असेल, शासनानं ठरवून दिलेला किंवा TET परीक्षेच्या संदर्भामध्ये त्या परीक्षा समितीनं घेतलेला निर्णय, त्यांनी दिलेलं सिलेबस आणि आजपर्यंतचे TETचे जर रिझल्ट आपण बघितले तर त्याचे रिझल्ट सुद्धा पाच सात टक्केच्या वर रिझल्ट लागलेले नाही.
हं. हं, हं.
याच्यावरून त्या परीक्षेची काठिण्य पातळी आपल्याला लक्षात येते.
हं.
इन करंटमध्ये अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहे त्यांचेच रिझल्ट कमी आहे. इन सर्व्हिसमध्ये लागल्यानंतर बाकीचा आपला जॉब सोडून अभ्यास करून ती परीक्षा देणे आणि उत्तीर्ण होणे आजच्या घडीला शिक्षकांसाठी फार कठीण आहे. विद्यमान शिक्षक आहेत आणि नोकरी पेशामध्ये आहे, त्यांना आपला प्रपंच सांभाळायचा आहे, त्यांना शाळा सांभाळायची आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी करून त्यांनी जर परीक्षेची तयारी करतो म्हटलं तर त्यांना पुरेसा वेळ मिळत नाही आणि त्या परीक्षेची काठिण्य पातळी जे म्हणतो आपण ही जास्त आहे.
हं, हं.
म्हणजे रेग्युलर विद्यार्थीच त्याच्यामध्ये जर यशस्वी होऊ शकत नाही, त्या परीक्षेचा रिझल्ट जर कमी लागत असेल, अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आठ दिवसापूर्वी जी परीक्षा झाली त्या परीक्षा सेंटरवर आमच्या एका शिक्षकाला अटॅक येऊन ते मरण पावलेले आहे. एवढी धास्ती शिक्षकांमध्ये निर्माण झालेली आहे.
सर, मला एक प्रश्न हा विचारायचा आहे, काठिण्य पातळी ही जास्त असते असं तुमचं म्हणणं आहे, त्यामुळे ही परीक्षा एक एक प्रकारे त्याचं टेन्शन शिक्षकांनी घेतलेलं आहे, पण ही काठिण्य पातळी पातळी थोडीशी कमी केली आणि शिक्षक परीक्षेचं स्वरूप थोडंसं बदललं तर शिक्षकांची भूमिका बदलणार आहे का?
नाही, या संदर्भामध्ये शासनाने निर्णय घ्यावा. काठिण्य पातळी आणि या संदर्भामध्ये अनेक संधी शिक्षकांना दिल्या पाहिजे. आमचं विद्यार्थ्यांमध्ये अपग्रेड होण्याच्या संदर्भात आमची कुठली याला विरोध नाही आहे, परंतु आजच्या घडीला TET परीक्षेची काठिण्य पातळी जर विचार केली तर त्या अनुषंगानं शिक्षकांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे.
हं, हं.
TET परीक्षेच्या व्यतिरिक्त ऑनलाईन सर्व्हिस म्हणजे ऑन सर्व्हिसमध्ये तुम्ही अनेक प्रशिक्षण देऊन शिक्षकांना अपग्रेड करू शकता.
हं, हं. हं, हं.
परीक्षेची सक्ती का
सर, माझा एक शेवटचा प्रश्न आहे, जर TET परीक्षेला परीक्षेची सक्ती याबद्दलची भूमिका सरकारची बदलली नाही तर शिक्षक संघटनांची काय भूमिका असणार आहे? आणि दुसरा याला जोडून प्रश्न असा आहे की जर या TET परीक्षेला जर तुमचा विरोध असेल आणि ही TET परीक्षा रद्द केली तर तुमच्याकडे काय पर्याय आहेत?
नाही? या संदर्भामध्ये शासनाने, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सुप्रीम कोर्टाच्या अनुषंगाने अजून तरी निर्णय घेतलेला नाही.
हं,
आणि लोकशाही पद्धतीमध्ये एखाद्या वेळेस चुकीचं होत असेल, कर्मचारी म्हणून त्याला न्याय मागण्याचा अधिकार कर्मचाऱ्यांना आहे. आज आपण शाळा बंद आंदोलन आंदोलन केलेलं आहे, एक दिवसीय आंदोलन केलेलं आहे. सत्याहत्तर अठ्याहत्तरचा संप जर आपण बघितला तर राज्य कर्मचाऱ्यांचा चौपन्न दिवसाचा तो संप चाललेला होता. या संदर्भामध्ये शासनाने अन्यायकारक निर्णय घेऊन जर TET कंपल्सरी केली तर या संदर्भामध्ये संघटना निश्चितच रस्त्यावर उतरेल. शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये सुद्धा आम्ही याला आवाज उठवू. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरती मी टीका टिप्पणी करत नाही, परंतु महाराष्ट्र गव्हर्नमेंटला सुद्धा अधिकार आहे की त्याच्यामध्ये थोडाफार बदल करून तो निर्णय लागू करण्याच्या संदर्भातलं स्वातंत्र्य हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी या संदर्भात घाई करू नये. या संदर्भामध्ये या भारतातल्या इतर राज्यामध्ये इतर राज्यामध्ये काय भूमिका घेतल्या जाते, इतर राज्यामध्ये त्या संदर्भात थोडाफार बदल केला जातो का, या संदर्भातला अभ्यास करून एक सविस्तर त्या, त्या ठिकाणी लागू करण्याच्या संदर्भात शासनाने निर्णय घ्यावा ही आम्हाला अपेक्षा आहे. एकदम घाई करू नये शासनाने.
अगदी Sudhakar Adbale शिक्षक आमदार आहेत, त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. धन्यवाद Sudhakar Adbale सर, आपण आपली भूमिका स्पष्ट केली आणि या संदर्भात आपली मतं मांडलीत त्याबद्दल. TET ला आता विरोध वाढतोय.
धन्यवाद.
शिक्षकांनी आज एक दिवसीय बंद पुकारलेला आहे आणि सरकारने जर आपली भूमिका बदलली नाही तर पुढच्या काळात हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.